करेल जगाचे या कल्याण.
तिने लोकात देवाचं ध्यान करी जगात या कल्याण.
करेल जगाचे या कल्याण, करेल जगाचे या कल्याण.
हात जोडून होलीन गुण मुखान देवाचं गाऊ. हात जोडून होलीन गुण मुखान देवाचं गाऊ. होया देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू. होया देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
ओ देवाचा बाळूमामाचा भंडार कपाळी लावू. ओ देवाचा बाळूमामाचा भंडार कपाळी लावू.
बाळूमामा लक्षात ठेवा, ज्यांच्या कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लागतो त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्याच्यामुळं आमचं भाग्य उजळलं जातं त्या भगवंताला तुम्ही आम्ही सगळेजण हृदयामध्ये एक भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये साठवून ठेवू, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
संपुष्टी हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय, आ संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी, संपुष्ट हृदय पेटी. आ करणी पोटी साठवू, करणी पोटी साठवू, संत दर्शनी लाभ, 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 आ संत दर्शनी लाभ, संत दर्शनी लाभ.
संपुष्ट हे हृदयपेटी करोणी पोटी साठवू. हृदयामध्ये एक भक्ती भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये आम्ही या भगवंताला साठवून ठेवलं पाहिजे. लक्षात घ्या ना माई बापा, चिपरी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक चर्मकार होते. चर्मकार म्हणजे चांभार. ते मामांच्या पादुका बनवायचे, पायतान बनवायचे आणि मामांच्या चरणी अर्पण करायचे.
बरेच दिवस त्यांचं हे सगळं चाललेलं होतं. पण ज्यावेळी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट वार रविवार उत्तर रात्री मामानी समाधी घेतली, मामा समाधीस्थ झाले. त्यावेळीपासून त्यांनी मामांच्या पादुका बनवणं बंद केलं. आता मामा तर समाधीस्थ झालेले आहेत, पादुका कोणासाठी बनवायच्या, पायतान कोणासाठी बनवायचं, म्हणून त्यांनी मामाचं पायतान बनवणं बंद केलं. माई बापा वारीला जात होते, वारी करत होते, मात्र पायतान बनवत नव्हते. एक दिवस रात्रीच्या वेळी मामा त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि स्वप्नात येऊन मामा त्यांना म्हणतात की ए श्याम्या, अरे उन्हाने माझे पाय भाजतात, पायामध्ये काटे टोचतात, खडे बोचतात, तुझ्याकडून येणारं पायतान अजून आलं नाही, कुठाय ते? मामा स्वप्नात असं म्हणतात आणि श्यामा चर्मकार जागे होतात, जागे होतात. त्यांच्या लक्षात येतो मामाने स्वप्न दृष्टांत दिलाय, म्हणून दुसऱ्या दिवशी मामाचं पायतान तयार करतात आणि आदमापुराला आणून मामाच्या चरणी अर्पण करतात. लक्षात ठेवा, आजही दरवर्षी मामांना नवीन पायतान अर्पण केलं जातं. आदमापुरामध्ये भोसले सरकारांचा वाडा आहे, त्या वाड्यामध्ये मामांच्या कॉटच्या खाली एका काचेच्या भांड्यामध्ये पायतान ठेवलं जातं. आजही हे पायतान चालून चालून झिजल्यासारखं तुटल्यासारखं होतं, म्हणून दरवर्षी गुढीपाडव्याला मामांना नवीन पायतान अर्पण केलं जातं. म्हणजे देवानं सांगितलंय मी आहे, पण कुठं? सगळ्यांच्या हृदयात. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा.